एकदा जंगलात एक तलाव होता. त्या तलावात अनेक मासे, बेडूक आणि एक कासव राहत होते. एके दिवशी दोन पाणकोवे तेथे आले. त्यांनी पाहिले की तलावातील पाणी हळूहळू आटत आहे. पक्षी म्हणाले, "अरे कासवा, जर तू इथे राहिलास तर पाणी संपल्यावर तुझा जीव धोक्यात येईल. आम्ही तुला दुसऱ्या तलावात घेऊन जाऊ शकतो." कासव म्हणाला, "ते कसे शक्य आहे? मी तर चालूही शकत नाही इतका दूर!" तेव्हा पक्ष्यांनी एक युक्ती सांगितली. "आम्ही दोघे लांब काठी उचलू. तू त्या काठीच्या मध्ये घट्ट तोंड धर. आम्ही उडत उडत तुला दुसऱ्या तलावात घेऊन जाऊ. पण लक्षात ठेव, तू काही बोलू नकोस, नाहीतर खाली पडशील." कासवाने मान्य केले. दोन्ही पाणकोवे उडायला लागले. कासवाने काठी घट्ट पकडली. सगळे प्राणी वर पाहून म्हणाले, "वा, किती छान कल्पना!" हे ऐकून कासवाला खूप गर्व वाटला. त्याला बोलायची घाई झाली. तो जसा तोंड उघडून बोलायला लागला, तसा काठी सुटली आणि तो जमिनीवर कोसळला. बोध: शहाणपणाने मिळवलेली संधी अहंकारामुळे वाया जाऊ नये. शांत राहणे आणि संयम ठेवणे महत्त्वाचे असते. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.